तयारी जोरात आहे, तयारी जोरात आहे, पण सर्व तयारी मी मीडियासमोर सांगणार नाही, कारण ही स्ट्रॅटेजीची निवडणूक आहे. ही सगळ्या गोष्टी मीडियासमोर सांगता येणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं त्या मागच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि गेल्या 5 वर्षामध्ये 6 जिल्ह्यांमध्ये सातत्याने संपर्क, विधान परिषदमध्ये जे का पदवीधर आमदाराकडनं अपेक्षित आहे ते सर्व कामं आणि त्याच्याशिवाय पक्षाचं पाठबळ, या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पूर्ण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून मागच्या वेळेस जे शक्य झालं नव्हतं, जे काही आपण मतदार नोंदवले होते त्याच्यापेक्षा दुपटीनं यावेळेस मतदार नोंदवले जातील याची मी खात्री देतो.
म्हणजे भाजपला पुन्हा पराभूत करण्यासाठी तुमची रणनीती तयार?
100% रणनीती आमची तयार आहे.
भाजपने यावेळी 5 लाख मतदार नोंदीचं लक्ष ठेवलेलं आहे, तुमचं काही असं राहणार आहे का?
सुधाकर कोहळे या ठिकाणी सुधाकर कोहळे किंवा सुधीर बिवे असे दोन उमेदवार असल्याची शक्यता वाटते. काल शक्ती प्रदर्शन झालं, त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन झालं, घोषणाबाजी झाली, तर हे दोन जे उमेदवार संभाव्य वाटत आहेत, तर तुम्हाला
नाही, उमेदवार तर राहणारच आहे ना, कोणत्याही निवडणुकीमध्ये उमेदवार राहणारच आहे. उमेदवार महत्वाचा नाही आहे. आम्ही सगळ्यांनी केलेलं काम, आमचा सगळ्यांचा संपर्क, या पदवीधर मतदारसंघाची जी अपेक्षित तयारी आहे ती तयारी आणि पक्षाचं पाठबळ हे घेऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला त्याचा सामना करणार आहे. आणि अपेक्षेपेक्षा दुपटी तिपटीनं यावेळेस रजिस्ट्रेशन होईल, कारण मागच्या निवडणुकीपर्यंत बहुतांश लोकांना, सर्वसामान्य जनतेला पण सुद्धा ती निवडणूक काय ग्रॅज्युएट्स कसे नोंदवतात, काय नोंदवतात हा प्रकार नवीन होता. आता मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी बद्दल चर्चा झालेली आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रजिस्ट्रेशन होतील आणि त्याचा फायदा आम्हाला निश्चितपणे होईल.